पावसाळा सुरू झाला की बदलापूर परिसरात अनेक भाग जलमय होतात आणि त्यातून स्थानिक रहिवाशांना दरवर्षी सहन करावे लागते विशेषतः बदलापूर पश्चिम हा दरवर्षीच्या पावसात अक्षरशः तुंबून जातो यंदाही शिवपार्वती अपार्टमेंट परिसरात गुडघाभर पाणी साचल्याचे चित्र दिसून आले या भागात ड्रेनेज व्यवस्था अस्तित्वात नसल्याने आणि विद्यमान गटारे पूर्णतः ब्लॉक झाल्यामुळे घाण पाणी साचत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे मात्र या गंभीर परिस्थितीवर सध्या तात्पुरत्या उपाययोजना करण्यात ता आल्या आहेत कायमस्वरूपीचा प्रश्न सुटला नसला तरी तात्पुरता उपाय हा करण्यात आला आहे नक्की तो उपाय काय आहे हे सविस्तर जाणून घेऊयात तात्पुरता स्वरूपात पर्याय निघाला आहे आणि जागेचे मालक श्री नारायण गोरे साहेब आणि निलेश सर यांच्या आम्ही सर्व सोसायटी आभार मानतो आणि माननीय आम्ही आभार मानतो तात्पुर मार्ग निघालाय पण माझी अशी विनंती आहे की येणार काळ नगरपालिकेने याच्यामध्ये दखल घ्यावी आणि काय तो परमनंट काहीतरी याचा मार्ग काढावा अशी माझी नगरपालिकेला विनंती आहे धन्यवाद आपण आता सध्या इथे मांजरली या ठिकाणी चर्च जवळील जे शिवपार्वती अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी आहोत त्याच्या पाठीमागच्या साईडला आणि त्या शिवपार्वतीमध्ये आपण पाहिलं असेल बरेचशा न्यूज चॅनल मध्ये आपल्या माध्यमातून बातमी देण्यात आलेली की तिकडे पाणी पाणी ते कारण असं आहे की ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे आणि त्याचे कारण असं आहे की जे त्यांना प्लॅन दिले होते त्यावेळेला त्यावेळेला बिल्डिंग बांधताना या गोष्टींची काळजी घेतली गेली नव्हती आणि आता इकडे जवळजवळ पाच सहा असा सोसायटी आहेत बरोबर ते क्लासिक पासून ते इथे चर्च पर्यंत जवळजवळ पाच सहा सोसायटी त्यांचा जो निचर आहे त्याचं जे घाण पाणी आहे ते पाणी जाण्यासाठी देणे जाण्यासाठी व्यवस्था हो नव्हती मग शेवटी ही व्यवस्था गोरे साहेब जे आहेत तिथे गोरे साहेबांचं पूर्ण नाव काय नारायण गोरे साहेब नारायण गोरे साहेब आहेत त्यांच्या जागेतनं त्यांनी काढला होता परंतु त्यांना इकडे काय डेव्हलपमेंट करायचं होतं त्यासाठी त्यांनी तो विजवला होता परंतु सोसायटीच्या मेंबरच्या माध्यमातून जे न्यूज वरती जे बातमी चालवली गेली किंवा इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून चालवली गेली तो एक प्रकारचा अपप्रचार आहे तो असा की हा नैसर्गिक नाला आहे आणि त्या जागे मालकांनी ने तो नैसर्गिक नाला थांबवले ही चुकीची बातमी आहे खरी बातमी अशी आहे की त्यांची ही जागा ही प्रायव्हेट आहे आणि त्या प्रायव्हेट जागेतून हा जो नाला आहे हा तात्पुरता स्वरूपात कोणाची आहे नारायण गोरे साहेबांची जागा आहे आणि त्या जागेतनं त्यांनी आता आम्ही विनंती केल्याप्रमाणे नगरपालिकेच्याकडे अधिकारी आहेत आणि त्यांनी विनंती केल्याप्रमाणे मान दिलेला आहे त्या विनंतीला आणि या ठिकाणी त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे तात्पुरता स्वरूपात का असे ना परंतु त्यांनी हा जो निचारा आहे हा जे गांडपाणी आहे हे गटाराच्या माध्यमातून त्याच नियोजन होण्यासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे निश्चित कमी होईल परंतु आता हे काम पूर्ण झालेलं नाहीये काल मी स्वतः इकडचे जे इंजिनियर निशिकांत पगारे साहेब आहेत त्यांची भेट घेतली सोसायटीचे मेंबर्स आले आठ दहा आणि त्यांच्या समोर आम्ही मिटिंग घेतल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली आणि विनंती केल्यावरती त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची शाश्वती दाखवली आणि त्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे निशिकांत पगारे साहेब या ठिकाणी आले सुद्धा आहे तर जे पगारे साहेब या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेसीपी घेऊन आलेले आहेत आणि जेसीपी घेऊन त्यांनी पूर्ण हे काम केलेलं आहे मी सर्व सोसायटी मेंबरच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलंय गोरे साहेबांनी चांगलं सहकार्य केलं मी आभार मानतो आता सध्या बघा प्रायव्हेट जागा असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पुढच्या डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने काही प्लॅन्स केलेले आहेत तरी आपल्या आप आप सामाजिक बांधिलकी म्हणून गोरे साहेबांनी इथे ते त्यांनी परमिशन दाखवले ही त्यांचा मोठे तो त्यांचा मोठेपण आहे आणि मेन वाईल आम्ही काय केलेलं आहे पगारे साहेबात त्यांना विनंती केली की भुयारी गटाची जी योजना आहे त्याच्या अंतर्गत या सोसायटीच्या ड्रेनेजची व्यवस्था करावी आणि त्यासाठी आम्ही कोणा पुढच्या आठवड्यात नगरपालिका मुख्य अधिकारी माननीय गायकवाड साहेब आहेत मारुती गायकवाड साहेब आहेत त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना लेखी निवेदन देणार की त्याचे तुम्ही व्यवस्था कायमस्वरूपी करून द्यावी आणि जर का नगरपालिका यांनी जर काळजी घेऊन किंवा आमच्या विनंतीला जर का ती विनंतीची दखल घेऊन जर का हे काम केलं नाही प्रायोरिटीवरती तर आम्हाला नाविलाज असतो मुक्ती पार्टी आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करावं लागेल e aí